नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मालिकेविषयी. मित्रांनो, त्या मालिकेचे नाव आहे ठरलं तर मग. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका खूप आणि खूप म्हणजे फेमस आहे आणि लोकांना खूप मालिका बघायला आवडते. मित्रांनो, मालिकेतील सगळेच कलाकार अतिशय सुंदर असं काम करतात आणि यांच्या कामाचा या ठिकाणी मोबदला त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं त्यांना मिळत असतो, म्हणजेच लाईक आणि कमेंटच्या स्वरूपात मिळत असतो. तर मित्रांनो, याच मालिकेमध्ये एक कॅरेक्टर आहे जे की या ठिकाणी अर्जुनच्या मित्राचं काम करतं. तर मित्रांनो, त्या कॅरेक्टरचं नाव आहे चैतन्य. तर मित्रांनो, चैतन्याचा रोल सध्या खूप गाजत आहे. तर चैतन्यविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत. जी माहिती ऐकल्यानंतर तुम्हालाही या ठिकाणी खूप चांगलं वाटणार आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चैतन्य या ठिकाणी जो रोल करतो तो खूप जबरदस्त आहे आणि लोकांच्या मनामध्ये बसलेला आहे. तर मित्रांनो, या चैतन्याचं खरं नाव काय आहे खऱ्या आयुष्यामध्ये? तर मित्रांनो, चैतन्याचं खऱ्या आयुष्यामध्ये देखील खरं नाव चैतन्यच आहे. मित्रांनो, चैतन्य सरदेशपांडे असं त्याचं संपूर्ण नाव आहे. आणि चैतन्याची जर आपण बर्थ डेट पाहिली तर 10 या ठिकाणी 9 आणि 1990 अशी त्याची बर्थ डेट आहे. आणि एज जर आपण पाहिलं तर एज सध्या त्याचं 35 असं चालू आहे. आणि चैतन्याचं बर्थ प्लेस जर पाहिलं आपण तर पुणे, महाराष्ट्र आहे. मित्रांनो, मूळ पुण्याचं असल्यामुळे ॲक्टिंग त्याच्या अंगामध्ये लहानपणापासूनच होती. तर एज्युकेशन त्याचं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग एवढंच झालेलं आहे. मित्रांनो, त्याची जर आपण हॉबी पाहिली तर त्याला डान्स प्रचंड आवडतो आणि याचमधनं त्याने ठरवलं की आपण या ठिकाणी आपलं करिअर थोडंसं एंटरटेनिंग क्षेत्रामध्येच वळवायचं. तर मित्रांनो, आज मात्र चैतन्याला खूप सारे सिनेमे आणि मराठी सिरियल्स देखील मिळत आहेत आणि चैतन्य आज चांगल्या लेवलला काम देखील करत आहे. तर चैतन्याचं काम तुम्हाला आवडतंय का मित्रांनो, कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. धन्यवाद.